नमस्कार, मी ऋषिकेश तुम्हा सर्वांचं Rishiz Kitchenमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहोत नूडल्स. आजचे नूडल्स बनवताना आपण कोणत्याही सॉसचा वापर करणार नाही. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 ग्लास पाणी ठेवायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला पाणी गरम करायचं आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये नूडल्स टाकून नूडल्स शिजवून घ्यायचे आहेत. नूडल्स शिजत असताना आपल्याला काठी चमच्याच्या सहाय्याने नूडल्स सारखे हलवत राहणं गरजेचे आहे, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाहीत किंवा तुटणारही नाहीत. नूडल्स शिजत असताना आपण यामध्ये कोणत्याही प्रकारचा मसाला वापरलेला नाही, मीठही वापरले नाही किंवा तेलही टाकलेलं नाही. फक्त पाण्यामध्ये नूडल्स शिजवून घेतलेले आहेत. नूडल्स छान असे शिजल्यानंतर त्याला पाण्यामधून बाजूला काढून घ्यायचं आहे. पाण्यातून बाहेर काढल्यानंतर नूडल्सवरती थंड पाणी टाकायचं आहे. थंड पाणी टाकल्यामुळे नूडल्स ओव्हरकुक होत नाही, स्टार्च निघून जाते. नंतर गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक चॉप केलेला लसूण टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला लगेच त्यामध्ये स्लाइस केलेला कांदा टाकायचा आहे व बारीक कट केलेली शिमला मिरची पण टाकायची आहे. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बारीक कट केलेली कांद्याची पात टाकायची आहे. कांद्याची पात टाकून छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकून झाल्यानंतर हे सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपल्याला यामध्ये शिजवलेले नूडल्स टाकायचे आहेत. नूडल्स टाकून झाल्यानंतर सर्व मिश्रण एकसारखं परतून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाला नूडल्सला व्यवस्थित लागेल.
आपल्याला फक्त 2 मिनिटं नूडल्स परतून घ्यायचे आहेत. आपले नूडल्स लगेच तयार होतात. नूडल्स परतत असताना हलक्या हाताने परतून घ्यायचे आहेत, म्हणजे नूडल्स तुटणार नाहीत. आपले नूडल्स आता व्यवस्थित तयार झालेले आहेत. नूडल्स कुठेही एकमेकाला चिकटत नाहीत. आता हे नूडल्स आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. नूडल्स प्लेटमध्ये काढल्यानंतर त्याच्यावर आपल्याला बारीक कट केलेली कांद्याची पात टाकायची आहे. तर अशा रीतीने आपले नूडल्स तयार आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि खूप खूप लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.